Pradhanmantri matru Vandana yojana. तर या योजनेचा लाभ कोण घेऊ शकते? महाराष्ट्र शासनाने ही योजना गर्भवती महिलांसाठी राबवलेली आहे, ज्याच्यामध्ये एकूण 11,000 रुपये गर्भवती महिलेला दिले जातात. तर ते कुणाला दिले जातात? जी महिला पहिल्यांदा गर्भवती राहिलेली आहे त्या महिलेला 5,000 रुपये दिले जातात, टप्प्याटप्प्याने 3 टप्प्यामध्ये दिले जातात. आणि दुसऱ्यांदा गर्भवती राहिलेल्या महिलेला जर मुलगी झाली तर राहिलेले 6,000 रुपये हे तिला दुसऱ्या मुलीच्या जन्माच्या वेळी एकदमच 6,000 रुपये तिच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. तर टोटल 11,000 रुपये मिळतात गर्भवती महिलांना. जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे पहिल्यांदा गर्भधारणा झालेल्या स्त्रीने तिच्या नावाची नोंद अंगणवाडी मध्ये किंवा PHC, sub centre किंवा CSC मध्ये करणं गरजेचं आहे. त्यानंतर डिलिव्हरी नंतर बाळाच्या जन्माची नोंद सुद्धा तिथे केली गेली पाहिजे. बाळाची लसीकरणाची नोंद सुद्धा तिथं केली गेली पाहिजे. दुसरं महत्वाचं म्हणजे तिच्याकडे असणारे महत्वाचे लागणारे डॉक्युमेंट्स, कागदपत्र. पहिले तर तिला स्वतःचा मोबाईल नंबर हवा, स्वतःचा बँक अकाउंट नंबर हवा, बँकेमध्ये खातं उघडलं पाहिजे तिच्या नावाने, जेणेकरून या लाभाचे जे काही पैसे आहेत ते तिला मिळतील. तिसरी गोष्ट म्हणजे आधार कार्ड हवं, पॅन कार्ड असणं गरजेचं आहे आणि रेशन कार्ड. तर या गोष्टी अनिवार्य आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ANC card. ANC card हे तुम्हाला कधी मिळतं? जेव्हा तुम्ही अंगणवाडीमध्ये पहिल्यांदा नोंदणी करता तेव्हा तुमच्या नावाचं ANC card मिळतं आणि त्या ANC कार्डच्या माध्यमातून तुम्ही भरपूर साऱ्या योजनांचा लाभ घेऊ शकता. तर असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील. धन्यवाद.